youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
शंकुनाथ भोईर यांना की आपण आपल्या शुभ हस्ते आपले नेते सन्माननीय बाळासाहेब पाटील यांचं स्वागत करावं. म्हाडाचे माजी सभापती सन्माननीय प्रभुदास अण्णा भोईर बाळासाहेब पाटील यांचं स्वागत या ठिकाणी शंकुनाथ भोईर यांच्या शुभ हस्ते. मी सन्माननीय देवीदास भोईर यांना विनंती करतो की त्यांनी कृपया मंचावर यावं. यानंतर मी प्रभाकर उलवेकर यांना विनंती करतो मी प्रभाकर उलवेकर यांना विनंती करतो की आपल्या सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय जे एम म्हात्रे साहेब यांचं स्वागत करावं. त्याआधी शंकुनाथ भोईर स्वागत करतील म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील यांचं. या ठिकाणी देवीदास भोईर साहेबांचं आगमन झालेलं आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी कृपया मंचावर यावं. यानंतर मी विनंती करतो प्रभाकर उलवेकर यांना की आपण आपल्या शुभ हस्ते आदरणीय जे एम म्हात्रे साहेब, माजी नगराध्यक्ष पनवेल नगर परिषद यांचं आपण स्वागत करावं. प्रभाकर उलवेकर यांच्या हस्ते आदरणीय जे एम म्हात्रे साहेब यांचं स्वागत केलं जाईल. मी मिन्नत भोईर यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते जे एम म्हात्रे साहेब यांचं स्वागत करावं. यानंतर कमलाकर धर्मा भोईर यांना माझी विनंती आहे की सन्माननीय नितीनभाई पाटील यांचं आपण स्वागत करावं. नगरसेवक पनवेल महानगरपालिका सन्माननीय नितीनभाई पाटील यांचं स्वागत कमलाकर धर्मा भोईर यांच्या शुभ हस्ते. निलेश भोईर हे नितीनभाईंचं स्वागत करतायत. मी निलेश भोईर यांचे तर आभार मानेन आणि भाई तुमचंही मनापासून स्वागत आहे पुन्हा एकदा. यानंतर या ठिकाणी उपस्थित असलेले नगरसेवक सन्माननीय विकास घरत साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो भूषण म्हात्रे यांना. यानंतर या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय जितूभाई म्हात्रे, माजी सरपंच न्हावा ग्रामपंचायत यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो सखाराम उलवेकर यांना. माझी विनंती आहे की आपण जितूभाईंचं स्वागत करावं.
यानंतर या ठिकाणी उपस्थित असलेल्या महिला आघाडीच्या नेत्या सरस्वतीताई गाथारा यांचं स्वागत अंजलीताईंनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. अंजली भोईर यांनी स्वागत करावं सरस्वतीताई गाथारा यांचं. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले, खरं तर मला सांगितलं जाते वारंवार की रवी भगत यांचं स्वागत व्हावं, पण रवी भगत हे या कार्यक्रमाचे आयोजक आहेत, त्यामुळे त्यांच्या वतीनं मी सगळ्यांचं स्वागत करतो. या ठिकाणी उपस्थित असलेले शशिकांत शेळके यांचं स्वागत करण्यासाठी मी अमरजींना विनंती करतो की आपण शशिकांत शेळके यांचं स्वागत करावं. आमचे मित्र अतुल खरत या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही मनापासून मी शब्दसुमनांनी स्वागत करतो. खरं तर तेही आयोजक सदस्य आहेत. शशिकांत शेळके यांचं स्वागत. यानंतर मी अशोक म्हात्रे यांना विनंती करेन की कृपया पुढे यावं. प्रभाकर उलवेकर यांच्या शुभ हस्ते शशिकांत शेळके यांचं स्वागत केलं जात आहे. त्यानंतर कोण ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच अशोक म्हात्रे यांचं स्वागत या ठिकाणी केलं जाईल. यात आदरणीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे प्रभुअण्णा भोईर आणि अतुल घरत यांच्या शुभ हस्ते. यानंतर मी स्थानिक कार्यकर्त्यांना विनंती करेन की या ठिकाणी उपस्थित असलेल्या प्रियाताई भोईर यांचं आपण स्वागत करावं. त्याचबरोबर प्रतिभाताई भोईर यांचंही स्वागत या ठिकाणी केलं जाईल. मी विनंती करतो कार्यकर्त्यांना की आपण प्रियाताई भोईर आणि प्रतिभाताई भोईर या दोघींचंही स्वागत करावं. त्याचबरोबर सन्माननीय कृष्णाशेठ पाटील यांचंही, माजी सरपंच कृष्णाशेठ पाटील यांचंही या ठिकाणी स्वागत केलं जावं. मी विनंती करतो रविशेठ यांना की आपण आपल्या शुभ हस्ते कृष्णाशेठ पाटील यांचं स्वागत करावं. मंचावरील सगळ्याच पाहुण्यांचं मी पुन्हा एकदा शब्दसुमनांनी स्वागत करतो. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण या सगळ्या पाहुण्यांचं स्वागत करूया. आणि यानंतर फारसा वेळ न घेता लगेचच या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या मान्यवरांचं स्वागत करून मी रविशेठ भगत यांच्याकडे वळतो.
काय असेल चुकबिक ते समजून घ्या, पहिला तर मी सांगतो. आणि सन्माननीय आमचे सर्वांचे लाडके आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब, आमचे बाळासाहेब पाटील साहेब आणि आमचे सर्वांचे आधारस्तंभ आमचे जयंत म्हात्रे साहेब आणि सर्वच मान्यवर, त्यांना सर्वांना माझे खरंच पहिल्यापासून मी त्यांचे आभार मानतो. तर तुम्ही माझ्या शब्दाला मान देऊन आमचा आमचा एवढं मोठं सोहळ्याला आले. आता थोडंसं बोला असं वाटतंय तर दादा आज खरंच तुम्हाला सांगतो मी का आज आम्ही जिंकला, कारण की खिडूकपाडा गाव एक असा होता की तो म्हणजे पनवेल तालुक्यामध्ये कुठेही असू दे, कुठलाही इलेक्शन असू दे, पण आमच्या गावाला असं वाटतं की तो सीट येणार तो आमच्यापासूनच येणार आहे ना. आज खरं सांगतो तुम्हाला, तो आज संघर्ष संपला आणि त्या संघर्षामधून मी बाहेर आलो. कारण का मी प्रत्येक इलेक्शन लागला का मी एक विचार करायचो, आता लोकांना कसे समजवायचे आणि ही भांडणं कशी आवरायची, कुठल्या पद्धतीने लोकांना मान पान सन्मान देऊन, जी लोक एवढे वर्ष मला भेटतात मान सन्मान देतात, पण आज इलेक्शन लागल्यानंतर ही लोक माझ्याकडे वाईट नजर बघतात. आणि कुठे काही लोक अशी पण असतात का पंचवीस वर्ष मी विरोधात काम केलेलं आहे, तर ती लोक काही नसताना पण दादांना कधी कधी असं होतं का दादांना माझी चुकीची कंप्लेंट द्यायची. पण आज मला दादा भेटले, बीजेपी पक्ष एवढा मोठा भेटला, तर माझा संघर्ष संपला. आणि आज मला एवढा आनंद आहे का मी बीजेपी पक्षामध्ये आलोय. मी माझा एक डायलॉग आहे, तुम्ही मारणार का माझी आज कॉलर टाईट आहे, तर मी त्या गोष्टीमध्ये कुठेच हरलो नाही, कुठेच कमी पडलो नाही. आणि माझे जे कार्यक्रम आहेत आज तुम्ही बघता, सर्व पत्रकार मंडळी आहेत, सर्व लोक बघतात का आज मी कार्यक्रम करत आलो आहे. आणि मी कार्यक्रम करणारा म्हणजे ही सारी मंडळी सर्व आहेत, कारण की राजकारणामध्ये समजा आज इकडे एक तिकडं आलो तर त्याच्यामध्ये कार्यकर्ता कधी नसतो, पण पत्रकार मंडळी सर्वमध्ये असतो, तर पत्रकार मंडळीला सर्व काय काम दिसतो. तर मी कार्यक्रम करतो, कार्य करतो, मला दादाची दादापासून माझी काही मागणी नाही, मला काहीच नको, मला फक्त मान सन्मान पाहिजे. तो दादानी शंभर टक्के दिला आणि आमच्या सगळ्या पक्षाने आम्हाला दा मान सन्मान दिला आहे. त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठलीच नाही आमच्यासाठी, कारण की आपण एवढे वर्ष बघतोय प्रशांत ठाकूर साहेब, बाळासाहेब पाटील साहेब आणि आमची आता जैन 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 म्हात्रे साहेब आमच्याच पक्षात होते, आम्ही सर्व एकत्र मंडळी होतो, तर आम्ही त्यांना लहानापासून बघत आलो आहे. तर आपण बीजेपी पक्षांचे नेतृत्व कधी बघितलं नव्हता जवळशी. आज खिडूकपाडा गावाला सर्वांना सांगतो मी आणि आव्हान करतो का खरंच दादा प्रशांत दादा आपण बघतोय का काय नेतृत्व आहे, काय काम आहे. आणि तुम्हाला मी दोन आश्वासन देऊ शकतो, ते तुम्ही तुमच्या डोक्यात ठेवा. दोन आश्वासन काय आहेत ते. पहिलं आश्वासन असं आहे का तुमची कुठली कामं थांबणार नाही, आणि दुसरं आश्वासन का आपण वीस वर्षापासून बघतोय खिडूकपाडा गावाला कधी तुमच्या गावावर गुलाल पडला नाही अंगावर, पण आता प्रत्येक इलेक्शनला तुमच्या अंगावर गुलाल पडणार, हा माझा शब्द लिहून घ्या. आणि बघून सांगतो बाबा हो, तुम्ही आता आझाद झाले, तुम्ही प्रत्येक आश्वासनामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही आझाद झाले. तुमचं काम फक्त बीजेपी पक्ष किती विशाल मोठा आहे, काय त्यांचं काम आहे, काय देशामध्ये राज्यामध्ये कुठे चाललंय आणि आपण कुठे होतो हे तुम्ही लक्षात ठेवा. आता आपण कुठे पुढे चाललो, यो सगळा आपला आपल्याला बीजेपी नेतृत्व दिलेलं आहे, यो तुम्ही डोक्यात ठेवा. आणि जेवढे वर्ष लोकांना वाटतं काय निष्ठा, अरे निष्ठा पंचवीस वर्ष केली, काय नाही केला पक्षासाठी. कोण बोलतो इथं काय केलं नाही पक्षासाठी, सर्वांना माहित आहे.
जीवता जीवनाचा जीवाचा रान केलेला आहे, पण काय दिलंय पक्षाने? आज दोन महिन्यांनी झालो, प्रशांत दादा साहेब फेसबुकवर माझी कामं दाखवतात, आशिष शेलार एवढे मोठे मंत्री आहेत, ते माझे सोशल मीडिया फेसबुक कार्यक्रम कधी दाखवला माझा कुठला कार्यक्रम? मी कार्यक्रम केले नाही, हे पत्रकारांना सर्वांना माहिती आहे, ते सर्व काम करत होते माझे. का असा असा कार्यकर्त्याला मोठा नेणारा पक्ष मोठा करणारा हे समोर बसल्या ही मंडळी मोठी आहे, ही तुमच्या लक्षात ठेवा आणि तुमच्या डोक्यात ठेवा. आणि फक्त दादा मी एक तुम्हाला अजून आश्वासन देतो, आमच्या गावातला काही विषय नाही आहे दादा, ही फक्त काय मतभेद असतो ते काय आता एवढे वर्ष म्हणजे विरोधात काम केलं तर कोणतरी असतं विरोधात, पण जुनी मंडळी नाही दादा आमच्या, जे आताच आमच्या पाठी आलेली आहेत त्यांनाच काहीतरी गलतफहमी, ते आम्ही गाववाले बसून ती सर्व सॉल्युशन करू. तुम्ही कधी चिंता नाही होणार, कधी तुम्हाला कुठल्या गोष्टी विचार करायला लागणार नाही, त्या पद्धतीने आम्ही चालू. आणि माझे दोन जण शब्द समजवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यकर्ते होते शेतकरी कामगार पक्षाचे, आता बीजेपी मध्ये प्रवेश करतात. राम भोईर, जयदास भोईर, सूरज भोईर, अवधेश भोईर, रोशन भोईर, गायनाथ भोईर, नारायण भोईर, अनिल घरत, अनुज भोईर, प्रकाश उलवेकर, उमेश भोईर, मिलिंद ठाकूर, अंश भोईर, सोमनाथ ठाकूर, त्याचबरोबर फक्त दहा लोकांचा या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात सत्कार होईल, पक्षप्रवेश होईल. बाकीच्यांचा सत्कार किंवा बाकीच्यांचा पक्षप्रवेश केक कापल्यानंतर होईल. उमेश भोईर, मिलिंद ठाकूर, अंकुश भोईर, रणधीर भोईर, सतीश उलवेकर, पंकज उलवेकर, नामदेव भोईर, स्वामी ठाकूर, गोपीनाथ भोईर, त्याचबरोबर चंद्रकांत भोईर, रणधीर भोईर, अंकुश भोईर, प्रकाश उलवेकर.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे रायगड जिल्हा अध्यक्ष सन्माननीय अविनाशजी कोळी यांचं मंचावर आगमन झालंय. मी सन्माननीय अविनाशजी कोळी आपलं मनापासून स्वागत करतो. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण अविनाशजी कोळी यांचं स्वागत करूया. त्याचबरोबर नगरसेवक सन्माननीय अमर पाटील यांचंही या ठिकाणी आगमन झालंय. भारतीय जनता पार्टीचे नेते सन्माननीय रवींद्र पाटील यांचंही आगमन झालं. रवी शेठ, आपलंही मनापासून स्वागत आहे. अमरजी, तुमचंही मनापासून स्वागत आहे. त्याचबरोबर गुरुनाथ ठाकूर यांचंही या ठिकाणी आगमन झालं. मी त्यांचंही मनापासून स्वागत करतो. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Prabhu Anna, happy birthday to you. Bar बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल ये हमारी है आरज़ू। Happy birthday to you Anna, happy birthday to you Anna, happy birthday dear Anna, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल ये हमारी है आरज़ू। Happy birthday to you Anna, happy birthday to you Prabhudas, happy birthday Prabhudas Anna, happy birthday to you. La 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 la. बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका,
नहीं नहीं ऐसा हसीन कोई नहीं है, जिस पे ये नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, आप जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Anna Prabhudas.
Bharat माता की वंदे. आपल्या सर्वांचे लाडके सहकारी आणि त्याचबरोबर समाजाच्या प्रत्येक घटकाची काळजी घेणारे, समाजाची सातत्यानं सेवा करणारे आपल्या सर्वांचे सहकारी प्रभुदास अण्णा भोईर यांच्या पंचवीसाव्या किती आहे कितवा हा कितवा वाढदिवस आहे? थर्टी सेवन सदोतीसाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज दिवसभर वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम संपन्न होत आहेत. सकाळी सुरुवात गावातील शालेय विद्यार्थ्यांच्या कार्यक्रमातून झाली. पन्नास हजाराचा चेक त्यांनी शाळेला दिला आणि त्याचबरोबर विविधांगी कार्यक्रम दिवसभर चालू आहे. आता याही कार्यक्रमामध्ये पत्रकारांना त्यांच्या माध्यमातून मेडिकल पॉलिसीचं इन्शुरन्सचं या ठिकाणी या ठिकाणी वितरण करण्यात येणार आहे. अशा या विविधांगी कार्यक्रमाला उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे नेते, ज्येष्ठ नेते सन्माननीय जे म्हात्रे साहेब, मंचावर उपस्थित असणारे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय अविनाश कोळीजी, म्हाडाचे सभापती सन्माननीय बाळासाहेब पाटील साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे मंचावरील आमचे सन्माननीय नितीनभाई पाटील, मंडलाचे कळंबोलीचे अध्यक्ष अमर पाटील, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व नेते मंडळींची नावं मला घ्यायची आहेत, त्या सगळ्यांची नावं या ठिकाणी मी घेतली असं आपण सगळ्यांनी गृहीत धरावं. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज प्रभू अण्णांचा वाढदिवस जसा साजरा होतोय त्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आणि प्रभू अण्णांची एक इच्छा होती की मला जितकी समाजाची सेवा करता येईल ती सेवा करण्याचा मी प्रयत्न करेन, पण ती सेवा करत असताना माझ्या बरोबर आजवर माझा गाव राहिला आहे, या पुढे सुद्धा माझा गाव, माझा परिवार माझ्या सोबत राहिला पाहिजे आणि म्हणून त्यांनी आग्रह केला आणि म्हणून आज ज्यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी होतोय ते सुरेश शेठ भोईर, त्याचबरोबरीनं देवीदास भोईर, गोपीनाथ भोईर, नामदेव भोईर, प्रकाश उलवेकर, सर्व त्यांचे सहकारी सर्व ज्यांचा आत्ता प्रवेश झाला, आणखी होणार आहे, ज्यांचा प्रवेश करण्यासाठी म्हणून मंचावरचे आमचे सर्व सन्माननीय सहकारी उपस्थित आहेत, असे सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मी नावं घेतली नाही कारण स्वागताला पंधरा एक मिनिटं गेली आणि पुन्हा आता नावं घेताना आणखीन वेळ जाईल. माझ्या नंतर मान्यवर या ठिकाणी बोलणार आहेत, पण मी सर्व आपल्या सर्वांचं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. आज या ठिकाणी प्रभू अण्णांनी ज्या पद्धतीनं विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून आपला वाढदिवस साजरा केला, अगदी काही दिवसापूर्वी रामशेठ ठाकूर साहेबांचा वाढदिवस आपण अमृत महोत्सवी वर्ष साजरा करतोय की चौऱ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, पंच्याहत्तर वर्ष पुढच्या वर्षी पूर्ण होईल. तर या कालावधीमध्ये सुद्धा वेगवेगळे कार्यक्रम आपण हाती घेतोय. प्रभू अण्णांनी आग्रह धरला की या वाढदिवसाच्या निमित्तानं मला हजार हेल्मेटचं वितरण करायचं आहे आणि तेही कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेले आहेत. मी प्रभू अण्णांचं त्याबद्दल देखील मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. हा जो त्यांचा स्वभाव आहे त्या स्वभावाच्या मुळं अनेक लोकांची मनं ही त्यांनी जिंकलेली आहेत. आणि जसं आज हरेश मोकल यांनी सांगितलं की त्यांनी जे भाषण केलं ते म्हणाले मला भाषणाची सवय नाही, पण त्यांनी भाषण केल्यावर मला वाटलं ते बोलतात हे काय खरं नाही. भाषण करण्याची वर्षानुवर्ष एखाद्याला सवय असावी, इतक्या सहजतेनं प्रभू अण्णांनी आपले विचार मांडले, त्याबद्दल मी त्यांचं या निमित्तानं मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आणि या देशाचं आपलं नेतृत्व आहे नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या सरकारला अकरा वर्ष केंद्रामध्ये पूर्ण झाली आणि त्याला भारतीय जनता पार्टी या अकरा वर्षाचं वर्णन कसं करतो तर सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाची अकरा वर्ष असं या अकरा वर्षाचं वर्णन करतो. गेल्या अकरा वर्षामध्ये नरेंद्र मोदीजींना आपल्यापैकी किती जणांनी किती वेळा मतदान केलंय मला माहिती नाही. दोन हजार चौदा साली मोदीजी जेव्हा पहिल्यांदा निवडून आले तेव्हा या देशामध्ये दोनशे ब्याऐंशी फक्त खासदार निवडून आले होते, पण हळूहळू देशातल्या जनतेचा त्यांच्यावरती विश्वास बसत गेला का मोदीजी जे बोलतात ते करून दाखवतात आणि त्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी हा पक्ष सर्वांचा या ठिकाणी आवडता पक्ष बनत चाललाय. आज जगामध्ये सगळ्यात जास्त सदस्य हे भारतीय जनता पार्टी या पक्षाचे सदस्य आहे आणि त्याच्यामध्ये सुरेश शेठ तुम्ही आणि तुमच्या बरोबर सगळे सहकारी आज या ठिकाणी प्रवेश करतायत. मी पुन्हा एकदा या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि मला खात्री आहे की आपण सगळेजण मिळून एकत्रितरित्या भारतीय जनता पार्टीचं काम करू. म्हणजे काय करू, तर आपापल्या परिसरातल्या लोकांच्या अडीअडचणी सोडू, त्यांच्या समस्या सोडवताना त्यांना वेगवेगळ्या सुविधा देऊ. कुठं महापालिकेच्या माध्यमातून असेल, कुठे पंचायत समिती, जिल्हा परिषद, या राज्य सरकार, केंद्र सरकारच्या योजना या आपल्या सर्व लोकांपर्यंत पोहोचू. तेव्हा खऱ्या अर्थानं या लोकांचा दुवा हा तुम्हाला आम्हाला मिळेल, म्हणजे भारतीय जनता पार्टीला मिळेल. आणि त्यासाठी आज प्रभू अण्णांनी पुढाकार घेतला. त्यांनी सांगितलं की बाकी सगळ्या गोष्टी बाजूला आहेत, पण या ठिकाणी मी ज्या पक्षात आहे माझा परिवार सुद्धा त्या ठिकाणी आला पाहिजे, आनंदाने आम्ही एकत्र काम केलं पाहिजे. आणि या भावनेतून त्यांनी या कार्यक्रमाच्यासाठी या ठिकाणी जी सज्जता केली त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्या वाढदिवसाला जो इतरांचा विचार करतो, आपल्या वाढदिवसाला जो समाजासाठी खपतो, तो खऱ्या अर्थानं समाजाच्या उपयोगाला येत असतो. त्याच पद्धतीनं प्रभू अण्णा तुमच्या माध्यमातून समाजाची ही सेवा सातत्यानं घडत राहो अशा शुभेच्छा या निमित्तानं देतो. आणि तुमचं तुमच्या बरोबरीनं या ठिकाणी सगळ्यांचं अभिनंदन करत असताना ज्यांनी ज्यांनी आज प्रवेश केलाय त्या सगळ्यांचं स्वागत करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.